जय उमेद, जय उमेद, जय उमेद.
एक रुपयाचा कडीपत्ता. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. सकाळ संध्याकाळ व्यायाम करा. सकाळ संध्याकाळ व्यायाम करा. जय उमेद, जय उमेद, जय उमेद. आपकी बार आपकी बार जय उमेद, जय उमेद,
उमेद सरकार, उमेद सरकार. जय जय उमेद, जय जय उमेद. उमेद आमच्या हक्काचं, उमेद आमच्या हक्काचं, उमेद अभियान कायम करा, उमेद अभियान कायम करा.
आमचं अ, उमेद महिला कर्मचारी व कॅडर संघटनेचं वतीने अ, मागच्या तीन दिवसापासून साखळी पद्धतीने उपोषण सुरू आहे आणि आमच्या मागण्या आहेत अ, ग्रामविकास व पंचायत राज विभागाअंतर्गत उमेद हा स्वतंत्र विभाग म्हणून त्याला मान्यता मिळावी, त्याच्या आस्थापनेला मान्यता मिळावी आणि या विभागाअंतर्गत कार्यरत जे कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांच्या सेवा कायम कराव्या, ही आमची मागणी आहे.
अ, नमस्कार. अ, तर आम्ही उमेद अभियानाच्या महिला केडर सगळे आणि कर्मचारी अ, गेल्या तीन दिवसापासून इथे आंदोलन करत आहोत. तर अ, कुणीही आमची दखल घेत नाहीये. अ, तर आमची अशी मागणी आहे शासनाला की अ, आमच्या अ, जे उमेद अभियान आहे ते कायम करावे शासनाने आणि जे आमचे केडर आणि कर्मचारी आहेत अ, जे त्यांना सर्वांना कायम सेवेत समाविष्ट करून घ्यावे अशी आमची विनंती आहे. आणि आम्ही तीन दिवस झालं अ, म्हणजे पावसात, पाण्यात, उन्हात सगळ्या महिला या ठिकाणी अ, बेमुदत अ, म्हणजे आंदोलन करत आहोत, पण शासनाला आमची कसलीही कृदया येत नाही. आणि अ, आमच्या महिला महिलांमध्ये एवढी ताकद आहे की जे सरकार आम्ही उभं करू शकतो, जे गर्दीसाठी गर्दीसाठी आमच्या महिलांचा वापर केला जातो तोच तीच गर्दी आम्ही अ, सरकार कमी करण्यासाठी पण करू शकतो, एवढी ताकद आमच्या महिलांमध्ये आहे.